आणि खास करून आज अं, कितीतरी वर्षांना हा योग आलाय की हा सुलतान आणि हा सोनारपाड्याचा सोन्या, आमचे मित्र जयेश पाटील जो सोन्या बैलाचे मालक आहेत, ते त्यांना मी परवा फोन केला आणि त्यांना सांगितलं जयेश पाटलांना की अं, जयेश शेठ, आपल्याला ही जोडी, जी जोडी बैलगाडी क्षेत्रात बिनजोडला अपराजित राहिली, एक ही शर्यत अशी नाही की ही जोडी ए- एका जुकाटात पळली, विरोधात पळून एकमेकाची हरली, पण एका जुकाटात पळून ही जोडी कधी हरली नाही. आ- एकही शर्यत हरली.
एकही शर्यत नाही.
मग मुलाखत मध्ये सांगितलेलं की बैल धावायला की लोक यात्रा अशी उठून उभं राहते, त्याचं नाव ह्यो खली, हा खली आला, खली आला म्हणून.
खली आला, खली आला.
अतिशय म्हणजे असा बैल खरं तर लेंगरे यात्रेला परत आम्हाला मिळणं लय अवघडची गोष्ट होईल असं.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण महाराष्ट्रातील एका अशा ठिकाणी आलोय, एक बैलगाडी क्षेत्र आणि बैलांसाठी, बैलांच्या उत्सवासाठी नावाजलं गेलेलं गाव म्हणजे लेंगरे. आणि त्या लेंगऱ्यातील जितेंद्र शेठ देशमुख आणि विनायक शेठ देशमुख. माझ्या पाठीमागे तुम्ही फार्म हाऊस बघू शकताय. महाराष्ट्रातील बैलांसाठी एकमेव असं इतकं जबरदस्त आणि एक आगळं वेगळं फार्म हाऊस. आपण पाठीमागेही व्हिडिओ बघित बघितलेला आहे, परंतु ज्या लोकांनी बघितलेला नाही अं, त्या लोकांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या लेंगरे गावची अं, फार मोठी यात्रा भरते आणि या यात्रेचे आज शूटिंग म्हणजे ज्या प- प्रमाणे बावधनचा बगाड असतो त्या प्र- पद्धतीनं आज इथं गाडा भरला जातो. या गाड्याचे संपूर्ण शूटिंग आपण दाखवणार आहे. आणि या खास आकर्षण म्हणून आपल्या महाराष्ट्राचा सर्वात लाडका सोनारपाड्याचा सोन्या अं, सुद्धा आता फार्म हाऊस मध्ये आलेला आहे. सोन्या असेल किंवा सुलतान असेल, त्यांचा तीन वर्ष बिनजोड मध्ये गाडी अं, मुंबईमध्ये एकाही कोणाला मेली नव्हती अशी अं, सुलतान आणि सोन्या. आणि असे अनेक नामवंत बैल आता आतमध्ये आहेत. घाटात पळणारी म्हणा, अं, गाड्याला पळणारी म्हणा, शातारी छकडीला, अं, संपूर्ण बैल आज आपल्याला एका ठिकाणी बघायला भेटणार आहेत आणि संपूर्ण फार्म हाऊस सुद्धा आपण बघणार आहेत. आणि विनायक शेठ देशमुख दादा, जितेंद्र शेठ देशमुख दादा यांच्याकडून सर्व गोष्टी जाणून घेणार आहे. फार्म हाऊस तुम्ही बघू शकताय, जबरदस्त एखाद्या कंपनीचं गार्डन असतं अं, त्यापेक्षाही जबरदस्त असं गार्डन आहे. अं, आणि बेचाळीस बेचाळीस नावानं त्यांचं फार्म हाऊस आहे. आज या फार्म हाऊसची संपूर्ण आपण आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. बैलगाडी क्षेत्र आणि बैलांवरती प्रेम असणारी माणसं म्हणजे या लेंगरे गावात आहेत. अनेक बैल या लेंगरे गावामध्ये हत्तीसारखी बलाढ्य बैल आता तुम्ही आत गेल्यानंतर बघणार आहे. इतकं जबरदस्त गोटा कुठेही पाहिला नसेल असा गोटा सुद्धा आहे आणि बैल सुद्धा तुम्हाला या लेंगरे गावामध्ये बघायला मिळणार आहे. सोन्या सुद्धा आलेला आहे. सोन्या पन्नास, हा सोन्या पन्नास पन्नास सुद्धा आलेला आहे. महाराष्ट्राला वेड लावणारी दोन बैल सोन्या आणि सुलतान आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला गावणार आहे. समोर बघू शकताय तुम्ही, मंडळी, फार्म हाऊस मध्ये आतमध्ये आलेलो आहे आपण. संपूर्ण फार्म हाऊस बघणार आहे आणि महा- महाराष्ट्राचं खास आकर्षण सुलतान आणि सोन्या सुद्धा बघायला मिळणार आहेत. अं, दादा बसलेलीच महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून आज अं, अं, जे नातेसंबंध बैलगाडी क्षेत्रातून जोडली गेलेली लोक आहेत आज या ठिकाणी आलेले आहेत. अं, फार मोठा कार्यक्रम सुद्धा आहे या ठिकाणी आणि अं, बऱ्याच गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. तत्पूर्वी आपण फार्म हाऊस बघू शकताय. अं, पाठीमागेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि आज बरीच महाराष्ट्रातून मंडळी या ठिकाणी एक बैलगाडी क्षेत्रामुळे जोडली गेलेली लोक आपल्याला या ठिकाणी बघायला गावणार आहेत. अं, त्याचबरोबर दादा, बैलगाडी क्षेत्रातील एक राजा माणूस म्हटलं तरी चालेल, लोकांना दिलेली पदवी आहे. बैलगाडी क्षेत्र काय देऊन जातं काय नाही देऊन जातं हे आपल्याला या अं, व्हिडिओतून किंवा दादांच्या सानिध्यातून अं, सर्वांना माहित पडेल. बघू शकता एक जबरदस्त अशी दावण, मालक दिसला की बैलाची डरकाळी फुटली, अं, अशी एक जबरदस्त दावण. आज याच दावणीला जी अपराजित अशी मुंबईमधील बिनजोडची जोडी होती सुलतान आणि सोन्या, सुलतान आणि सोन्या अं, ही जोडी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. आपल्या बरोबर दादा आहेत. मित्रांनो बघा, आज विनायक शेठ देशमुख दादा आपल्या बरोबर आहेत. आज अं, दावण अक्षी भरलेलं एकदम आनंद आणि उत्साह उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय यात्रा आज आपली भरलेली, काय या यात्रेबद्दल सांगताल किंवा जी महाराष्ट्रातील आज बऱ्याच दिवसापूर्वी जी जोड पळत होता आज एका तुमच्याच दावणीला आहेत, काय आनंद आहे?
होय. हो, हे आमच्या लेंगरेगावची यात्रा म्हणजे एक शंभर दीडशे वर्षाची कदाचित परंपरा असेल, नक्की कोणच सांगू शकणार नाही. पण अं, ज्या ह्या गावाचं वेगळेपण आहे, आमचे मित्र सकाळी पुण्यावरून आले, खेड तालुक्यातले कोयाळी गावचे टेंगळे टेंगले कंपनी वगैरे आहेत म्हणून मित्र, त्यांनी असं सकाळी सांगितलं की पाटेची यात्रा आम्ही एवढे वीस तीस वर्ष बैल पळवतोय, पण रात्रीची यात्रा, पाटेची यात्रा भरणार आम्ही पहिलं गाव बघितलं आणि सकाळी एवढी गर्दी बघितल्यानंतर त्यांना ते वेगळेपण वाटले की ह्या यात्रेत असं वेगळेपण काय आहे.
हा.
तर ह्या यात्रेत ह्या गावाचा एवढा उत्साह असतो, यात ना बक्षीस नसतंय काय नसतंय, किंवा म्हणजे अं, स्वतःच्या खुशीनं किंवा स्वतःच्या अं, खुशीसाठी पळवली प- ही बैल पळवली जातात आणि ही बैल वर्षभर प- म्हणजे सांभाळली जातात. तुम्हाला दिसताय अख्ख्या दावणीला पाठीमागं आणि ही बैल जर तुम्ही बघितली तर एवढी बैल सांभाळली जातात. आणि खास करून आज अं, कितीतरी वर्षांना हा योग आलाय की हा सुलतान आणि हा सोनारपाड्याचा सोन्या, आमचे मित्र जयेश पाटील जो सोन्या बैलाचे मालक आहेत ते त्यांना मी परवा फोन केला आणि त्यांना सांगितलं जयेश पाटलांना की अं, जयेश शेठ, आपल्याला ही जोडी, जी जोडी बैलगाडी क्षेत्रात बिनजोडला अपराजित राहिली, एक ही शर्यत अशी नाही की ही जोडी ए- एका जुकाटात पळली, विरोधात पळून एकमेकाची हरली, पण एका जुकाटात पळून ही जोडी कधी हरली नाही, आ- एकही शर्यत हरली नाही.
एकही शर्यत नाही.
तर त्यासाठी काय झालं की मी जयेश पाटलांना म्हटलं की एक शेवटची इच्छा आपली राहिल्या की लेंगरे यात्रेला हा ही जोडी आपण पळवायची. आणि आमच्या मित्रांनी मोठ्या मनाने काही न विचार करता, एका मिनिटाचा न विचार करता बैल पाठवून दिला आणि विनायक शेठ तुम्ही पळवा म्हणून सांगितलं.
म्हणजे आज आपल्याला गाड्याला झुपलेली भेटतात.
हा, आज खर तर लेंगऱ्याच्या यात्रेचं आज दोन हजार चोवीस हे वेगळे पण असणार, म्हणजे दोन हजार चोवीस का तर बोलतो ना, प्रत्येक वर्षी यात्रेचं वेगळे पण असतं, तसंही दोन हजार चोवीस का हे खास करून वेगळे पण असणार आहे.
आज हे अं, कसं आहे, प- काल सोन्याचा नुसता मी फोटो जरी अं, एक टाकला होता तर लोकांना उत्सुकता होती कधी सोन्या पाहणार, किंवा आज ही जोडी पाहणार, सगळ्या गावाला सुद्धा उत्सुकता लागली.
लोकांना ज्यावेळेला मी सांगितलं की मी सोनारपाड्याचा सोन्या आणि सुलतान पळवणार आहे, त्यावेळेला लोकांना असं वाटलं की म्हणजे अशक्य आहे, कारण ही बिनजोडची बैल आहे, ती पळवत का नाही.
हा.
पण अं, जयेश शेठना जेव्हा मी बोललो की आपल्याला पळवायला लागत्या, जयेश शेठनी एका मिनिटात सुद्धा विचार केला नाही की दादा आपल्याला म्हणजे पळवायला काय हरकत नाही. जयेश शेठ खरं सांगतो तुम्हाला, आम्ही एवढ्या वर्षे एका एका ह्याच्या जुकाटात पळालो, पण जयेश शेठ खरोखर दिलदार माणूस, म्हणजे नाहीतर एवढा मोठा बैल तुम्हाला यात्रेसाठी किंवा गाड्यासाठी एवढा सहा बैलाचा वर पाठीमाग ओझ असणारा गाड्या तुम्हाला बैल दिला नसता, पण त्यांनी एक मिनिटाचा सुद्धा विचार केला नाही. हा, खूप म्हणजे जयेश पाटील म्हणजे ना आपला यारी दोस्त म्हणा थोडक्यात असं.
प्रेम तुम्ही पण जोडलेत ना माणसं.
हम्म.
अं, नक्कीच. अं, आता हा सु- हा सुद्धा बैल आपल्याकडे आलेला, हा कुठला आहे?
हा हा शिवा म्हणून बैल आहे, आमचे मित्र आहे ते.
हा. हम्म.
मित्रांना त्यांची खूप दिवस इच्छा होती की दादा तुमच्या गाड्यात आमच्या इकडे बैल पळवायचा आहे, तर मी बोललो काय हरकत नाही, पळवूया.
हा हा.
म्हणजे प्रेमापोटी आलेला बैल हा म्हणा, आवडाचा शिवा म्हणून आहे.
कुठल्या? हा.
आणि तुम्हाला माप दिसतेच, म्हणजे बगाडाची जशी बैल असतात तसा बैला ब- मित्रांना म्हटलं की म्हणजे त्यांची पण इच्छा होती ना आमची पण इच्छा होती की असा पुऱ्या मापाचा बैल असावा म्हणून.
हम्म. बरोबर. त्याच प्रकारे आता पलीकडे नवीन खोंड आहे आपण.
हा हा सोन्या.
सर सोन्या सर, वय झालं तरी अंगातली रग कमी नाही.
हो,
हा
तर अमोल शेठ, हा बैल आदत चॅम्पियन खरसुंडीला, आदत चॅम्पियनचा आता आदत चॅम्पियन झाला ना, त्यातला आदत चॅम्पियन आहे, आताशी दात लावला ह्यांनी.
हा. हा.
तर आमच्या मित्रांनी चिंचणीच्या हा येस हा, तर त्यांनी बैल आणलेला, बैल आणून खाली एक पंधरा ते वीस दिवस झाले असतील किंवा महिना झाला असेल.
हा, मग पाठीमाग मुलाखत घेतली होती आपण, बरोबर.
आणि मी असंच मला कळलं बैल आणलंय, आणि मी त्यांना बोललो की सरपंच आपल्याला आता ती पहिला वळू विकला त्या तो कोण- कोणत्या गावाला काय दकडवाडीवाल्याला.
हा हा. दकडवाडीला.
आणि नंतर असं वाटलं की दावणीला एक वळ असावा. खरं तर आम्ही म्हणजे डाय वगैरे असं काय भरवत नाही, पण एक शोक बोलतो ना, आणि हा आत्ताच घेतला, एक महिना झाला घेऊन, आणि चांगल्या पैशाला घेतलाय.
नक्कीच हो.
हा
आ, कर्नाटकच्या प्रदर्शनात सुद्धा राहिलेला आहे आणि शांत आहे तसा आज हे करतोय.
तुम्हाला हा हो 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 एकदम शांत बैल आहे तसा. माफ कळतंय तुम्हाला, म्हणजे आताच्या खरसुंडीचा आदत चॅम्पियन हा.
हो नक्कीच.
हा, आणि खास करून ही पाठीमागचं दाखवा, जी विनायक शेठवर एवढी लोक प्रेम करते ती की हा लेंगरे यात्रेला महाराष्ट्रात हा की हा होय या
त्यानंतर ना आपली दावण जी आज महाराष्ट्रातून त्यांच्याकडून सुद्धा आपण थोडं दोन दोन शब्द बैल बघितल्यानंतर घेऊया. आज बघा बैलगाडी क्षेत्रामुळे एवढी लोक जोडलेली जुळलेली त्यांनी या ठिकाणी आलेली आहेत.
या अजून येणार लोक.
अजून भरपूर लोक येणार आहेत त्यात.
हो, बैलगाडी क्षेत्र म्हणजे तुम्हाला एवढी लोक जोडली जातात आणि त्यामुळे एवढा जिव्हाळा निर्माण होतो.
हा
तुम्ही सांगा मला, पुणे जिल्हा कुठं, खेड तालुका कुठं, म्हणजे तिथून लोक आपल्यासाठी आले, काल आले ती, म्हणजे आपल्यावर तेवढे लोक प्रेम करते ती.
हा
आणि या बैलगाडी क्षेत्रात हेच वेगळे पण आहे एक.
आता थोडी या बैलांची परिचय द्या.
हे हा शार्दूल म्हणून आहे, आम्ही खोंड असताना घेतलेला आणि आता खास करून यात्रेसाठी ठेवलाय.
हा हा
आणि आमची जान, उरसाची जान ज्याला आम्ही म्हणतो तेव्हा खली, म्हणजे लेंगरे यात्रेत बैल, मी तुम्हाला पाठीमाग मुलाखत मध्ये सांगितलेलं की बैल धावायला की लोक यात्रा अशी उठून उभं राहते, त्याचं नाव खली, हा खली आला खली आला म्हणून.
खली खली आला, खली आला.
अतिशय म्हणजे असा बैल खरं तर लेंगरे यात्रेला परत आम्हाला मिळणं लय अवघडची गोष्ट होईल असं.
बघा मित्रांनो, खलीचं माप बघू शकताय तुम्ही.
त्याचं माप बघा, गर्दन बघा, त्याचा पारा बघा, ही बाकीची दावण आहे पण त्याचं वेगळे पण तुम्हाला दिसतंय यात.
बघा.
हा
त्याचबरोबर आता हा
हा माऊली म्हणून बैल आहे, हा घाटात पळतो, घाटात माग याला जुकाटाला पळतो, एक नंबरात पळतो हा बैल. हा चर्मन, हा आता सद हे चर्मन म्हणजे आजपर्यंत त्यांनी जेवढा वेळा झुपला, म्हणजे आमचे मित्र जे बोलतो ना तुम्हाला मी, बाघा शेठ आणि तुकाराम शेठ टेंगले, त्यांचं गाव कोयाळी, खेड तालुका, तर हा बैल आहे त्यांनी जेव्हापासून झुपतात तेव्हापासून अजून एक वेळा सुद्धा बारी पडली ना, म्हणजे एक नंबरात बैल पळतोय हा.
चेअरमन आता घाटात अनेक मैदान बघितलेत आपण.
ही आपली फाटीचं जसं आहे त्याच्यापेक्षा कदाचित ते खेळ अवघड आहे. तुम्हाला एवढा म्हणजे लय तंतोतंत पाळणार बैल लागतो आणि ह्या बैलात कितीतर बैलानंतर ह्यांना हा बैल लागलाय.
नक्कीच.
हे आणायची घडवायची, सक्सेस अनसक्सेस बोलतो ना, सक्सेस झालं तर ठीक, अनसक्सेस झालं तर जाऊ दे आपण बोलतो ना, हे असं.
हा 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 हा. आज बघा भरपूर बैल आज दावणीला आले. दादा काय नक्की यातून आनंद काय आहे?
खरं तर यातून ना तुम्हाला पैसा किंवा काही भेटत नसतं किंवा बक्षीस नसतंय, फक्त जे समाधान असतं ना, तुमचा जेव्हा गाडा असा जोरात पळतो आणि विनाशेरचा गाडा आला म्हणून लोक जेव्हा असा उठून उभं राहतात, हा आज ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटत.
आज आपण ती सुद्धा दृश्य घेणार आहे.
आणि विनाशेरचा गाडा आला म्हणून जेव्हा लोक असे उठून उभं राहतात आणि तो जो आनंद असतो ना, तो आनंद म्हणजे कोरेगाव किंवा पुसेगाव एक नंबर केलं करतो ना, त्याच्यापेक्षा कदाचित लेंगरेले लोक ह्याला ना ह्या आनंदाला जास्त आनंद मानला जातो.
म्हणजे अशी लेंगरे यात्रा आहे, म्हणजे ज्याला परंपरा म्हणतो ना, आणि खूप वेगळे पण आहे. असं तुम्हाला नाही, तुम्हाला जे गाड्या म्हणतो ना, आता बघा तुम्ही जे सांगता बावधनचं ते कसं आहे, असं चालवायचं. तिथं तुम्हाला सहा बैल चार बैल आणि एवढ्या स्पीडने तुम्हाला धावायचं असतं तिथं.
आज माळशिरस नंतर परत झोपलेली आपल्याला
माळशिरस नंतर खरं मी तुम्हाला मगाशी पण मुलाखत मध्ये सुरुवातीला सांगितलं की जयेश पाटील जे आहेत ना आमचे मित्र, तुम्हाला सांगतो बाकी म्हणजे आपल्यासाठी आपला शब्द त्यांनी कधी पाडून देत नाही ते. म्हणजे त्यांना मी नुसतं बोललो की एका अड्ड्यात भेटले सव्वीस जानेवारीच्या आणि बोललो शेठ आपल्याला सुलतान आणि सोन्या लेंगरे यात्रेत पळवायचे, एका सेकंदात सुद्धा अवधी लावून म्हणजे त्यांनी ठेवला नाही आणि एका मिनिटात बोलले ठीक आहे शेठ आपण पळवूया म्हणून, आणि बैल त्यांनी पाठवून दिला लगेच यात्रेला.
मित्रांनो बघा, खरी संपत्ती दादांना कमावलेली आहे ती म्हणजे बैल आणि बैलांवरती प्रेम करणारी ही सर्व माणसं आज एका शब्दा खातीर, तेच नाही तर आम्ही सुद्धा आज एका शब्दा खातीर दादा.
हे माणसं हे अमोल शेठ, हा हा अमोल शेठ हे अजून आताशी वाजलेत किती, बारा वाजले, साडे अकरा बारा. तुम्ही अजून एक दीड वाजता ना तुम्हाला असे म्हणजे एखादं कोणतं तरी कार्य असतं ना, असे मंगल कार्यात कुठलं तरी असतं ना, अशी एवढी लोक तुम्हाला इथं बघायला भेटणार.
हा
या
नक्कीच ते पण आपण शूटिंग घेऊया. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं ना निसर्गाची नाळ चॅनेल तर्फे सुद्धा स्वागत. आपण दावण बघितली, त्याच प्रकारे जो गाडा ओढला जातो, अजून पलीकडे सुद्धा एक बैल आहे तो सुद्धा आपण बघूया.
ही गाड गाडा काय असतो तुम्हाला? हम्म.
आणि जो आपण इतक्या उशीर गाड्याचा उल्लेख करत होतो तो गाडा सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय.
त्या मित्रांना दाखवा आमच्या
संपूर्ण महाराष्ट्रातून आलेली मंडळी या ठिकाणी
मुलाखत चालेल दिसणार आहे व्हिडिओ. गाडी लाव.
बघू शकताय तुम्ही इकडं. अजून हा पण एक बैल आहे इथं.
हा बैल आपण यात्रेसाठी सातारचे श्याम आष्टेकर आहेत ज्यांचा लकी पळतो त्यांच्याकडून आपण हा बैल यात्रेसाठीच खरेदी केला एक दोन एक दीड महिन्यापूर्वी.
हा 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 नक्की. बर बर यात्रेसाठी आणि गाडा सगळ्याला कुतूहल.
हा यात्रेसाठी खास. बाकी म्हणजे असं. आणि हा जो गाडा गाडा तो आम्ही बार बार जे उल्लेख करतो तुम्हाला, तर हा गाडा असतोय इथं, याला आपण जे जुकाट बोलतो या जुकाटाला दोन बैल जोडले जातात आणि याच्या पुढे हे जे रशिया किंवा स्वाल आपण बोलतो त्याला, आणि या स्वालाला कोण पुढे दोन जोडतात कोण चार जोडतात, म्हणजे दोन शिवळा कोण आपण आता आज जो पळवणार आहे गाडा हा सहा बैलाचा गाडा असणार आहे, तो आपला स्वतःचा गाडा असणार, म्हणजे एकट्या मालकाचा.
हा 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 हा
आतापर्यंत कसं होतंय गावात गाडा पळवला जातो सहा, म्हणजे मानाचा गाडा, मग कोणाची दोन कोणाची तीन मध्ये अशी बैल असतात, पण सहा बैलाचा गाडा आज आपला स्वतःचा असणार. हा हा आणि त्यात सोन्या पळणार आहे, हे सगळ्यात सोन्या आणि सुलतान हे ह्यातलं सगळ्यात वेगळे पण असणार आहे.
स्वतःची सहा बैल पाळणार आहेत. हा नक्कीच एक सोनेरी शेण असेल महाराष्ट्रातले.
हा सोनेर सेन असणार. कारण कसं आहे की खास असं यात्रेसाठी ना म्हणजे एवढी मोठी बैल तुम्हाला म्हणजे सहसा कोण पळवत नाही किंवा झुपत नाही, पण बोलतो ना मित्रत्व, मित्रत्वाच्या पुढे सर्व तसं काम आहे ते.
दादा आज सरकार लिहिलंय गाड्यावर,
खास करून आम्ही देशमुख असल्यामुळे, मोहिते देशमुख असल्यामुळे आम्हाला तुम्ही कुणाला जरी गावात विचारलं तर सरकार म्हणूनच ओळखणार. हा लोक हा लोकांनी दिलेली पदवी म्हणजे लोक प्रेम करतात म्हणून सरकार म्हणतात, असं काम आहे थोडक्यात ते.
लोकांना दिलेली पदवी. हे हे सगळं फार्म हाऊस आपण बघतोय हे फक्त बैलांसाठी.
हे सगळं जे म्हणजे चौऱ्याऐंशी गुंठ आहे, म्हणजे दोन एकरच्या वर आहे.
हा.
हे फक्त आणि फक्त बैलासाठी. आम्ही इथं कोण राहायला नसतोय किंवा आमचा आमचा बंगला इथून एक दे- एक अं, समजा एक पाचशे मीटर किंवा एक अर्धा किलोमीटर आहे समजा. आणि इथं हे फक्त बैल आणि बैलासाठी जे जे काम करताय ते तेच लोक असतात, त्याच्या व्यतिरिक्त इथं कोण नाही. हे जे दिसतंय ना तुम्हाला ते फक्त बैलासाठी असतंय.
बघा, दिलदार मनाचा राजा माणूस, बैलगाडी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं नाव केलेलं विनायक शेठ देशमुख. मित्रांनो बघा, अं, आज बैलगाडी क्षेत्र किंवा बैलावरती खिल्लारवरती प्रेम करणारी लोक आज अं, पुणे भागातून या ठिकाणी आलेले आहेत. दादांच्या वरती प्रेम करणारी लोक आहेत. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
कुठून आलाय किंवा काय?
आम्ही खेड तालुक्यातून कोयाळी गावातून आलेलो आहे.
हा, आज या ठिकाणी येण्याचं कारण?
फक्त बेचाळीस बेचाळीस सरकारवर असणारं प्रेम, ह्या प्रेमापोटी आम्ही सर्व बागाशेठ टिंगले बैलगाडा संघटना, सरपंच बाळासाहेब येदुजी कोळेकर, कोयाळी गावावरून आम्ही आवर्जून बेचाळीस बेचाळीस सरकार विनायक शेठ देशमुख, जितेंद्र शेठ देशमुख यांच्यावर असणाऱ्या प्रेमापोटी आम्ही आज इथं उपस्थित झालेलो असते.
हा हं. शब्द आणि प्रेम हा
हम्म.
शब्द आणि प्रेम.
आज या ठिकाणी आलेला आहे. बैल घेऊन आला ना, माऊली असेल.
आले, बैल घेऊन आले. हो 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 आमचे जिवलग मित्र आहेत रसिका हॉटेलचे मालक अं, पांडुरंग शेठ कोराडे यांच्या सर्व नियोजनात आणि सर्व आमच्या जिवलग मित्राच्या सहकार्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
हा हा. नक्कीच बघा, लोक प्रेम असले, लोक प्रेमानं माणसं जोडलेली आहेत आणि आपण सुद्धा आज प्रेमानच या ठिकाणी आलेलो आहे. अं, दादा, आजचा आनंद काय?
<clears throat> खरं तर अं, खूप आनंद आहे. अं, मी खास करून ओळख करून देतो तुम्हाला. हे आमचे मित्र तुकाराम शेठ टेंगरे आणि हे बागाशेठ टेंगरे, हे भाऊभावाचे. तुमचं गाव खेड तालुक्यातलं कोयाळे म्हणून आहे.
हा.
तर आमची अशीच अं, ओळखीने ओळख झाली गेले एक चार वर्षापूर्वी आणि आम्ही एकमेकाशी एवढं जोडलं गेलो की अं, म्हणजे जे पण काय बैल पळवायचं असेल, काय करायचं असेल, ह्यांचा आता जे ओम्या म्हणून जे घाटात बैल पळतोय तो ह्यांनी विकलेला बैल, म्हणजे त्यावेळेला बंदीत त्याने उच्चांकी किमतीला विच- विकले- विकलेला आणि आता पुणे जिल्ह्यातला सगळ्यात नंबर वन घाटातला पळणारा बैल.
बर. बरोबर.
तर मी तुम्हाला पाठीमागच्या मुलाखतीमध्ये सांगितलं तुम्हाला की सुलतान आणि ती पळवले.
सांगितलं होतं की सुलतान आणि ओम्या.
हा, तर माझी ओळख नव्हती, खास करून ओळख ह्यांचीच.
हा.
मग ह्यांनीच प्लॅन केला. मग आता चेअरमन जो पळतोय तर एक पंधरा वीस दिवसात किंवा या महिन्यात तुम्हाला चेअरमन आणि अं, ओम्या प- पळायला दिसणार तुम्हाला. खास म्हणजे ना निस्वार्थी प्रेम बोलतो ना, हे भाऊ असे आहेत की निस्वार्थी प्रेम म्हणजे आपण हाक मारायची आणि त्यांनी उभा राहायचं, त्यांनी नाही म्हणायचं नाही. म्हणजे बैलगाडी क्षेत्रात अशी लोक ना तुम्हाला आपण कुठं असतो ते कुठं असतात, म्हणजे कशाचं काय नाही, फक्त बैल बैलामुळेच आपण अं, एकमेकाला जोडला जातो. आणि ओम्याचे जे मालक तुम्हाला वारंगी शेठ, तर वारंगी शेठ पण अं, आपण आता एवढा मोठा बैल आहे, म्हणजे जसा आपल्याकडे सोनारपाडा सोन्या पळतो त्याच तोडीत म्हणजे घाटातला बैल म्हणजे ओम्या, त्या म्हणजे जसा सोन्या आहे तसंच त्या ओम्याचा आहे. तर अं, एवढा मोठा वारंगी शेठ म्हणून आमचे ते मित्र आहेत ओम्याचे मालक, ते असं म्हणत नाहीत की आता विनायक शेठचा खोंड नवीन आहे आणि मी कसा झोपू, काय सुद्धा विचार करणार नाही. ते आपण बोललो ना की ते बैल घालणार आणि तुम्हाला येणाऱ्या वीस पंचवीस दिवसामध्ये की ओम्या आणि चेअरमन तुम्हाला पळल्याला दिसणार घाटात आणि एक नंबरची बारी उडवलेला दिसणार.
शब्द. नक्कीच चेअरमन पळतोय, आपण अनेक बाऱ्या बघितल्या.
हं.
अं, मित्रांनो बघा, अं, आता आतापर्यंत आपण एवढा व्हिडिओ तर काढलेला आहे आणि आज घाटातील थरार आहे ना तो सुद्धा आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. सगळी बैल ही पळणार आहे. त्याच प्रकारे अजून लेंगऱ्यात सुद्धा बैल दुसरी सुद्धा पळणार,
लेंगऱ्यात गावात तुम्हाला खूप बघ बैल असं बघायला भेटणार, म्हणजे असं तुम्हाला म्हणजे महाराष्ट्रातली एक वेगळ्या परंपरेची यात्रा बघायला भेटणार, जी तुम्हाला सहसा कुठे बघायला भेटणार नाही.
ते पण आपण शूटिंग दाखवूया. आज महाराष्ट्रातील टॉपची जोडी आपल्याला पळालेली अं, पळत होती आणि ती आज परत पळायला भेटणार, लोकांची इच्छा पूर्ण होणार. आपण
ज्या वेळा सुलतान आणि सोन्या आज पळ- अं, म्हणजे ज्या वेळेला पळायला म्हणजे नंबर आमचा ज्यावेळेला नंबर येईल आणि आम- ज्यावेळेला प- पळायला उभा राहणार त्यावेळेला जत्रा उठून नाही उभा राहिली ना तर अं, तुम्हाला आश्चर्य वाटायचं काय कारण नाही.
<laughs> नक्कीच बघा, दादांचं हुरूप आहे ना ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आणि हा क्षण आपल्याला सुद्धा बघायचा आहे.
हा.
आज आपण यात्रा पूर्ण बघितल्याशिवाय कुठेही जाणार नाही आणि तुम्हालाही व्हिडिओच्या माध्यमातून यात्रा दाखवणार आहे. जय जवान जय किसान. बघा, महाराष्ट्राचं पांढरं सोनं, बैलगाडी क्षेत्र आणि अख्ख्या महाराष्ट्रातील लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा बैल म्हणजे सोनारपाड्याचा सोन्या आज दादांच्या दावणीला आहे.
हम्म.
बैल पाणी पिते. मित्रांनो बघा, काल आपण जलवाचा पाठीमागून फोटो टाकला होता, पण अं, लोकांना असं वाटलं की सोनारपाड्याचा सोन्या कालच्या मैदानात आला आराबोडीच्या. अं, लोकांना असं वाटलं की अं, जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांना कमेंट केले की त्यांना वाटलं सोन्या आलाय. म्हणजे सोन्याला बघण्याची लोकांची उत्सुकता किती आहे, ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तर आज आपल्याला बैल बघायला मिळतोय, पळताना सुद्धा तुम्हाला बैल भेटणार आहे. तर आपण नक्कीच संध्याकाळचा दुसरा आपण व्हिडिओ टाकल्यानंतर त्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. King of Maharashtra. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज आनंद उत्सव या लेंगरेच्या यात्रेतला गाड्याविषयी आणि आज महाराष्ट्रातील टॉपची जोडी या ठिकाणी पळणार आहे.
हा.
काय आज आनंद, कसा योग जुळला? <laughs>
अं, मी बोलतो थोडस की हे आमचे बाचे प्रवीण शेठ गार्गे, म्हणजे बैलगाडी शर्यतीचं खूप वेळ बोलतो ना, आणि यांचं दुकान अं, म्हणजे व्यवसाय आमच्या बाजूलाच मुंबईत असल्यामुळं आम्ही चोवीस तास संगती असतो. आणि अं, परवा अशीच अं, म्हणजे त्यांच्या डोक्यात कल्पना आली खरं ही की आपण एवढं वर्षभर गाडा पळवतोय, आमची बाची आहे ती, हा, आमच्या म्हणजे बहीण, चुलत बहिणी म्हणजे मुलगा म्हणजे भाचा आमचा. तर परवा आम्ही असं ऑफिसमध्ये बसल्यानंतर आमच्या की त्यांच्या डोक्यात अशीच कल्पना आली की मामा आपण एवढे दिवस झालं गाडा पळवते, मग आपण एक वेळा सोन्या सुलतान पळूया पळवूया. आणि तिथून खरं ही गाडा पळवायचं म्हणजे स्टार्ट झाला की आपण असा पळवूया तसा पळवूया, आणि मग तिथून सुरुवात झाली. म्हणजे ही कल्पना ज्यांनी मांडली ते प्रवीण शेठ गाडगे, असा असं या आजच्या गाड्याची सुरुवात आहे आपली.
नक्कीच आज हा तुम्ही योग खरोखर जुळवून आणलाय. महाराष्ट्रातील लोकांना खरोखर ही जोडी बघायची होती.
होय.
काय सांगताल?
हा, काय झालं, आम्ही मुंबईला गेलेलो अड्ड्यात. त्या टायमाला मामांचं मित्र जे शेठ सोनार पडायचं प- तर ते बोलताना मामा बोलले की असं असं सोन्या आम्हाला म्हणजे आपलं लेंगऱ्याची यात्रेला म्हणून आणायचं होता आम्हाला आपला शो साठी. पण ते नंतर परत आम्ही ऑफिसमध्ये बसल्यावर म्हणलं सो- सुलतान आणि सोन्यात घालून गाडा आपण पळवू असं तसं. मग कल्पना झाल्यानंतर मग जय शेठला फोन लावला. जय शेठ पण काय नाही बोलले नाहीत, ते पण मित्र एकदम म्हणजे दिलदार व्यक्तिमत्व. आणि ही जोडी कधी पराजित झाली नाही. आणि आज पण गाडा तुम्ही बघाच, म्हणजे गाडा तरी चारच्या आसपास चालू
आज किती वाजता आपला चालू होईल?
हा, पाच वाजता लगभग चार साडेचार पाच वाजता पण अं, चार प- साडेचारला गाडी चालू होतात आणि लगभग आपला गाड्याचा नंबर साडेपाच पाच या साडेपाच या टायमिंग मध्ये येऊ शकतो.
होते. हा, साडेचार पाच वाजता.
दिवसाचं कडे आज बघायला गावणार आपण.
हा, दिवसासकट बघायला भेटणार. आणि हे आमचे मित्र केरळचे, म्हणजे ऍक्च्युली इथलेच आहे ते, अं, आमचे क्लासमेट आहे ते बालाजी बाबर म्हणून वारजाचे, अं, केरळमध्ये व्यवसाय यांचा. खरं तर यांच्या गावची यात्रा परवा दिवशी झाली आणि मी त्यांना परवा बोललो की बालाशेठ अं, असा असा आपण सोन्या सोनारपाड्याचा सोन्या आणि सुलतान गाडा पळवणार आहे. यांच्या गावची यात्रा झाल्यानंतर ऍक्च्युली जाणार होते. मी बोललो की गाडा पळवायचा तर खास गाडा बघण्यासाठी हे राहिले ते आता, म्हणजे हे या गाडा बघणार आता आजची यात्रा करणार, हा एवढा व्यवसाय व्याप सोडून आजचा गाडा बघणार आणि हे उद्याला मग केरळला जाणार.
एवढा व्यावसायिक व्याप सोडून दादा, काय अं, उत्सुकता काय आहे गाड्या म्हणजे आजच्या यात्रेबद्दल?
दादाच्या प्रेमापोटी इथं गाडा बघायला थांबलेला आहे. नक्की आनंद होईल.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
अं, अमोल भाऊ, खर तर मगाशी मुलाखत घेता घेता तुमचा एक विषय राहिला आणि मला परत असं वाटलं की एवढ्या अख्ख्या मुलाखतीचा शेवट म्हणजे किंवा सुरुवात आणि शेवट योग्य झाला नाही, म्हणून मला आवर्जून तुम्हाला परत सांगावं असं वाटतं की अं, सनी देशमुख म्हणजे बैलगाडी क्षेत्रात अं, कदाचित अं, माहित नाही असा हा माणूस कोणाला नसेल असं माझं मत आहे.
नियोजनाचा बादशाह.
नियोजनाचा बादशाह म्हणा किंवा कोणता बैल काय पट्टीत धावतो किंवा काय, तर अं, जे आम्ही तिथं असताना मुंबईत असताना किंवा दुबईत असताना खरं तर ज्याच्या खांद्यावरती विश्वासानं मान ठेवतो आणि एवढं वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाचं बैल त्यांच्याकडे देतो किंवा पैरा देतो, सगळं त्यांनीच बघायचं. म्हणजे खरं तर मी सांगेल की आपला स्वतःचा भाव जो असतो ना सक्का, ते पण देशमुखच आहे, त्यामुळे सक्का भाव म्हणायला काय हरकत नाही. तर त्याप्रमाणे पूर्णपणे हे जे आहे ना सकाळ आमच्या शर्यतीचं पूर्ण नियोजन यांच्याकडे असतं. पूर्ण नियोजन म्हणण्यापेक्षा ना आमचं अठ्ठ्याण्णव टक्के जेवढी शर्यत असते ना तेवढे हेच बघतात. फक्त पडद्यामागचा हिरो आम्ही नसल्यावर ना पडद्यावर, आणि आम्ही असलो की पडद्यामागचा हिरो, असं काम आहे सनी देशमुखचं.
अं, नक्कीच सनी बाबा, काय आजचा आनंद उत्सव काय आहे?
हा खरा तर आनंद म्हणण्यात म्हणजे बैलगाडी शर्यत वेगळी आली आणि हा आज म्हणजे यात्रेचा सण आला, म्हणजे आज गावात दादांची प्राणप्रतिष्ठा जी काय आहे ना ती आज ही पानाला सगळी आज लागते. पण त्या पानप्रतिष्ठासाठी आपण म्हणजे आम्ही जे आमची सगळी मुलं, आमचं प्रवीण भैया आहे ते हा म्हणजे त्या प्रतिष्ठासाठी आम्ही काय पण करायला तयार असतो.
झटलं पाहिजे,
म्हणून आज आमचं एकच ध्येय आहे की आज गाडा आपला हा असा एक नंबर मध्ये धावला पाहिजे
एक नंबर मध्ये धावता आपण
धावणार.
धावणार
आणि धावणार. त्यासाठी आमचं हे सकाळपासून आज धाव म्हणजे चालू आहे.
सकाळपासून नाही तर गेले चार महिन्यापासून आम्ही हा गाड्याला म्हणजे आम्हाला चार बैल सहा बैल लागतात.
म्हणजे चार महिने झाले आमचं चाललंय. हा,
मग कुठला बैल कुठे घालायचा ह्यासाठी तो बैल त्याच पट्टीतला शोधायचा, म्हणजे ही खूप अवघड गोष्ट आहे. म्हणजे दोनच बैल असले शर्यतीला त्याचं काय अवघड नाही, पण सहा बैलाचा चार बैलाचा गाडा धावताना तुम्हाला कुठला बैल कुठे पळवायचा आणि तो तसाच बैल पाहिजे हे शोधणं म्हणजे खूप अवघड. आणि गेल्या चार महिन्यापासून आम्ही शोध मोहीम करतोय आणि आज शोध मोहिमेचं काय असेल ते शेवट आहे म्हणा, आणि त्याचं यश अपयश आज सगळं आमच्या पदरात पडणार असं म्हणा थोडक्यात.
तर आपण शोध मोहीम चालू आहे आमची. म्हणजे आज शेवट आहे आमचा.
नक्कीच चांगलं ट्रायल
हा.
ही ट्रायल नसते,
नसते ना.
काय हा तुम्हाला खास करून तुम्ही चांगला प्रश्न विचारला की हे फक्त वर्षातून एकच दिवस असतं.
ट्रायल नसते, काय नसते.
आज म्हणजे संध्याकाळी चार वाजता चालू होणार आणि संध्याकाळी सहा साडेसात दोन तासाचाच खेळ असतो. तर त्या दोन तासानंतर ज्यावेळेस शेवटचा गाडा खाली येतो त्यानंतर ह्या देवाचं म्हणजे असं इथं पद्धत आहे किंवा महात्मा आहे की पुढच्या वर्षी ह्याच दिवशी गुढीपाडव्यानंतर आठवा दिवस जो येतो, ज्या दिवशी गुढीपाडवा असतो त्याच्याबरोबर आठवा दिवस होतो, त्याच दिवशी गाडी पड पळवली जातात. आणि ही परंपरा गेले दीडशे ते दोनशे वर्षापासून असेल, म्हणून ह्या यात्रेला खूप महत्व आहे. तुम्ही जर आठ दिवसाला दहा दिवसाला किंवा पंधरा दिवसाला बैल पळवत असता तर मग काय विशेष नाही, वर्षातून एकच वेळा आणि एकच टाइम तुम्हाला चान्स भेटणार आहे.
पुढची आहे.
वार्षिक परीक्षा आणि बोर्डाची परीक्षा
बिना सरावाची.
हा बिना सरावाची.
बिना सरावाची.
म्हणून तुम्हाला बैल शोधणं ह्यात खूप अवघड आहे. तुम्हाला चकड्याला बैल शोधणं लय सोपं, ह्यात बैल शोधणं लय अवघड असतो तुम्हाला.
छकडीला काय आता सगळ्यांसमोर लावले दहा बैल पाहताना आपल्याला दिसते, म्हणजे पाहणारा बैल काय निवडायचं एवढं.
हा दहा बैल पळताना बघितलं एक बैल कुठला पण इथं तुम्हाला तसंच नाही ना, डायरेक्ट त्याला परिसराच बसायचं आहे.
नक्की
त्यामुळे आज खरं हे आपला महत्वाचं आज सगळ्यात काम आहे.
होय दिवस आहे.
नक्की सगळ्यांचं तुमचं भूमिका चांगली, शंभर टक्के आज गाडा आपला नम्रात पाहणार.
हा. अमोल भाऊ, ज्या ज्या वेळा तुम्ही माझी मुलाखत घेता त्या त्या वेळा यश हे नक्की असतं माझ्यासाठी. आणि आज सुद्धा मी तुम्हाला शंभर टक्के खात्री सांगतो, आज सुद्धा गाडा एक नंबर मध्ये पळणार आणि सोन्या सुलतानचं हे गाडा पळायला आहे ना असं नाव असणार आहे सगळीकडे.
नक्कीच, धन्यवाद.